साप्यावाल्यांनी एवढी भारी आयोजन केलेलं आहे, free entry tournament आहे आणि इथे जेवण सुद्धा दिलेले आहे. मारला खेळला जरा चांगला जरा. हा? काय दाखवू, काय दाखवू? मित्रांनो, या डगआउट मध्ये असलेल्या दोन संघांना विनंती करतो मी, वारलीपाडा आणि कणबोलीला का जेवणाची सोय आहे तिथं. तुम्ही इथं पासावल्या आणि तुम्ही असं तर
मला आयटमला फिरायला दादा 500 रुपये दे.
पण त्याला नाराज केलेले. आता काय सांगू, आम्हीच नाराज झाला. हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा धीरज पाटील युट्यूब चॅनलवर. तर आज डायरेक्ट आपण ग्राउंडवर आलेलो आहे मित्रांनो ब्लॉग बनवायला.
असंच.
आज भादाण्या गावात आपल्या मॅच आहेत अंडर 24 24. तर डायरेक्ट मला इथं आल्या आल्या पंचच बनवून टाकलेले. आयोजक बघू शकता. चला मित्रांनो, 10 वाजलेले आहेत आता. सलामीचा फलंदाज पण येणार आहेत. तर चला मग खेळायला सुरुवात करूया. मित्रांनो, रायाची सलामी फलंदाज आलेले आहेत आणि विपक्ष संघ आहे तो आरजोली. एक ओव्हर झालेले मित्रांनो आणि 14 रन झालेले आहेत रायावाल्यांचं. अँगल मध्ये मॅच तुम्हाला फक्त आंतरराष्ट्रीय मध्येच बघायला भेटतील नाही का? धीरज तुम्हाला देत आहे. नाही नाही नाही, लेग बिफोर नाही. आता जर लेग बिफोर असता तर 100% आवड भेटला असतं मित्रांनो. पण इथे नियम असा आहे का लेग बिफोर नाही. प्रेक्षक पण खूप जमत चाललेले. आप्पूनी 50 धावा मारल्यात. डगआउट बहुत खुश है. सुनील, बहुत बढ़िया गेंदबाजी. हो ना, मग झाले ना. आरजोली टीम आलेले, 74 रनाचा भला मोठा लक्ष ठेवलेले. रम्या बघू आता काय करतो, झोड टाकतो का. चला गेम ऑन करूया. दे ना.
प्रॅक्टिस करायला लागेल ना.
नको. मित्रांनो, हारलेली आहे आरजोली टीम. लय बेकार, म्हणजे एवढी बेकार हारले ना का काय सांगू. अप्पू संजय टीम जिंकलेली. हारलास तू, कसा वाटतं तुला? हा, लय बेकार.
लय बेकार वाटतो.
कुमार, चल, तुम्ही मारला खेळला जरा चांगला, जरा बारा तरी वाटला.
हो ना भाई.
चल रम्या, जा आता डेरीवर. भावा, आपली टीम हारलेली, तर काय वाटतं तुला आता?
सगळे यंग फिल्डर आहे टीम मध्ये.
बघू जर वापस एंट्री उद्या बिद्या होत असेल तर करू काहीतरी.
आज होते का बघ, आजच करून टाकू.
हा, आज बघू. आमचे मी नाही ना या कमिटीत, मी अंपर ठेवलाय.
हा.
मला बघू किती रुपये देतात अंपरला.
अरे नाईट मॅच पण आहे ना, ती खेळायची ना आज आपल्याला.
हा, चला मग आता दुसऱ्या मॅचच्या कडे वळूया आपण. चल बाबा, हार्डलक.
मित्रांनो, दुसरी मॅच पण आता लागणार आहे ना. आता माझ्यासोबत आहे आवी, पॉईंटचे अंपायर आहेत ते. आता आम्ही दोघं आता अंपायरिंग करणार आहे. वाशेरा आणि तलवलीची मॅच आहे. चला मग आता ती पण मॅच बघूया आता काय आहे. हजेरी घ्यायलाच लागेल आता मला अभि संच्याकडून.
तळवली स्पोर्ट तळवली टीम आणि आपला
त्या संघासमोर 65 धावसंख्येचा लक्ष आहे, सॉरी, लक्ष ठेवलेलं आहे समोरच्या संघासमोर. चला, आता आपल्याला दुसरी पदवी भेटलेली. आता पॉइंटला आता राहणार आहोत आपण अंपायरिंग करायला. हा अनुभव मी आता पहिल्यांदाच अनुभवणार आहे.
फाइन लेग डीप में हम देखते हुए, long on, long off. हवा में खेल दिया है, खिलाड़ी मौजूद है, बाउंड्री को क्लियर नहीं कर पाए अफजल शेख और आउट. इसके साथ इस मैच को जीत लिया है.
मित्रांनो, वाशेरा टीम मॅच जिंकलेली आहे.
अनेक अनेक अभिनंदन.
तर चला, आपली पण आता मॅच आहे साप्याला. आता डायरेक्ट आपण तिकडे भेटूया.
टीम लौट चलते.
प्रेक्षक वर्ग बघू शकता, खूप म्हणजे पहिलाच दिवस आहे आणि एवढी गर्दी आहे. आणि तुषारने मला ऑफर भेटलेली आहे का, बोलतो इथं तुला उतरवता, तुला तिकडे जाऊ नको घ्यायला.
ओपनिंग पहिली बॉलिंग.
बाबा बाबा बाबा, नको, पहिले तिकडे जाऊन येतो मी. तुम्ही एक राऊंड जिंका, दुसऱ्या राऊंडला येतो मी.
नको, तिकडे राश आहेत.
हा.
तिकडे राश आहेत, कोण नाही.
चालेल, चला.
पण तुला तिथं जरा तुला जरा बस थांबीत भेटते कुठल्या पण राऊंडला. आता जसं एक थांबी घे, चल. तिकडे तुला दाखव बाबा, मग तिकडे तुला उचलतील.
नको. चला मित्रांनो, मग आपण आता चाललेलो आहे साप्याला. साप्याला आता काहीतरी दोन चार बॉल राहिलेले आहेत आणि घाई घाई चाललोय आम्ही. तर आता डायरेक्ट मैदान उतरल्यानंतर डायरेक्ट भेटूया तिथं. आता काय भेटतो का दाखवायला बघू. पोरा शिवा बिवा देतील, नाही तर शिवा तर दाखवायला नाही भेटणार. थोडीशी ट्रॉफिक पण आहे इथं. चला मग आता डायरेक्ट मॅच मध्ये भेटूया. मित्रांनो, आमची फिल्डिंग झालेली आहे आणि आता 28 रनाचा टार्गेट आहे. तर आता डायरेक्ट आपण खेळाडू कक्षामध्येच भेटला, कारण की खूप टाइम झाला होता आम्हाला. महेश इलेव्हनचा इकडे एक प्लेअर बसलेले.
विषय असा झाला, तू बॉलला त्या बरोबर पाहते, पण आता बोलली नेमका त्याचा बॉल बाहेर
चला, मॅच कडे लक्ष देवा. 28 रन करायचे. तिकडे लक्ष दे. किती मॅच चालू आहे आणि इकडे मॅन ऑफ the match कोणाला भेटणार आहे का माहित पण नाही. नाही, इकडे हेल वगैरे आहे तर त्याचं वाट पण झाल्या तिथं ना. 800 रुपये पकडायला, कॅच पकडायला आहेत. तर आम्ही सगळा तर चारी बाजूने फेलताव. हा? 800 अका बक्षीसच कॅन्सल करायला होता. जिंकलेलो आपण पहिला राऊंड. काल मी तुला टीव्हीत बघला, तुझ्याकडून अपेक्षा ठेवलेल्या मी. 8 लाख.
चला आता. हा? काय दाखवू, काय दाखवू?
जोड़े और
सरपंच चषक free entry tournament आहे मित्रांनो.
जहाँ पर 7 रन देकर एक सफलता ली, लेकिन अजय जाधव की भी तारीफ करना चाहेंगे मैंने पावर प्ले में अच्छी गेंदबाजी
बाबा. हार्डलक, धन्यवाद नाही, हार्डलक.
जो हरपल मावला खिलाड़ी रहते हैं ना.
खाऊन खाऊन वारलाय फक्त.
खाऊ नको का, घे का.
दे दे, खाऊन खाऊन वारलाय हो. चला ना, फिल्डिंग करायला नको, हिलायला नको. बॉल बोलतो उरला नाही विश्वास. धन्यवाद बाबा, आम्हाला एवढा प्रेम देता तुम्ही, आम्हाला एवढा वडापाव बिरापाव आणलं, धन्यवाद. थांब ना, हो बोल ना तू, त्यांना काय माहिती आहे, हो बोल ना तू. आप्यावाल्यांनी एवढी भारी आयोजन केलेलं आहे, Free entry tournament आहे आणि इथे जेवण सुद्धा दिलेलं आहे. पण विषय असा झालेला की जेवण मटणाचं आहे ना, धीरज खातो शाकाहारी, तर शाकाहारीची सोय होईल का? चला, इथं आखा बुक्का करीत घेतलाय गाईज मला. थांबा रे चुमरी, नीट खा ना. ही मला तर दे बाबा, ये बाबा, सॉरी बाबा, I love you. ए.
Cricket मध्ये तवा यश आहे, तू 100% Cricket मध्ये, ब्लॉगिंग मध्ये पुढे जाणार आहे.
धन्यवाद बाबा, असंच प्रेम राहू दे. भारतीय काका आलाय त्याच्या आधी आपण
काकांचा इंटरव्ह्यू घे, काका मला जरा दोन शिवाय देतील ते ऐक जरा.
बघू आता काय बोलतो.
चार लावड होलाय माझ्या त्या शॉटला.
नाही, असं झिरो करायला असं मॅच मध्ये 4 रन.
कसं करायला येतो? मला आलम कॅच होतो, कापतो असा पण घेतो.
कुठे आहे ऋतिक? विश्वासला माहीत होता का शिवा भेटणार आहे विश्वासला, प्रत्येक अंदाज होता. मित्रांनो, ऋतिकची बारी आहे.
आलम काय तो मला भेटा गेली अजून जवळ बॉल नाही पाय जवळ. कॅच कॅच भारी कॅच. ए सोनिया गप्पो.
ही अजय बघू शकता मित्रांनो. अजय बघा लपलेले लपलेला.
ये ना मला.
मला इथं आता याच्यात चरायला लागेल, हाईट कशी अजयची मोठी येणार आहे ना. आपल्या सोबत आहेत PTC चे बाहुबली आणि त्याही सध्या काय रिटायरमेंट घेतले का तुम्ही? दिसत नाही सध्या आम्हाला तुम्ही. हा होता गेलेला. सॉरी, मी Cricket कमी बघतो म्हणून मला दिसले नसतील ते.
सोनू, सोनू कुठे आहे? काल होता छक्कू पे छक्के बादाने ग्राउंड.
मला बादाने ग्राउंडचा तो एक छक्का आठवतो, पार चाली चालींवर छक्का मारलेला.
पतडा तोड चक्का चाली. सोनूला अक्षरशः गंग्या बाबाकडे जायची गरज आहे.
सोनूला हो नंदू या बाई आणि आता त्याला फोन लावला होता, त्याला फोन लावू का?
हा?
रेकॉर्डिंग घेशील.
नको. ज्याची उत्सुकता होती पोरांना ते आलेले इथे जेवण साप्याकडून जेवण sponsor. Oh my God, thank you.
टोपच्या टोप आल्यात बाबा. आता हे करा नाही. आधीच नाही, आधीच एक रन धावाचं वांदा देवरातला. आता जेवल्यावर काही एक रन तरी होईल का?
ऐक ना, टोप आल्या गोटी, टोप आल्या गोटी. गंपूची स्माईल बघा, स्माईल बघा, बघा ही स्माईल.
कडक रे, अक्षय कुमार सारखी.
चला.
नो, हे दोन प्लेयर बघू शकता तुम्ही, आधीच पोचलेले आहेत जेवणाचा. हा? मनोज दालासाठी सर्व्हिस देत घेतले, त्याने आधीच जाहीर केलाय. काय सेवा आहे. खूप खूप धन्यवाद MD दादा. MD दादा कडून जेवण आहे ना यो? हा हा, काय सोय आहे, काय सोय आहे. शाकाहारी पाहिजे होती रे ही. मनोज कडू बघू शकता कुठे लपलेले, उंदरासारखा लपलाय. त्याचा ताट आलेले, ताट ताट मागून घेतलाय. थांब जरा एक मिनिट, समजल जरा कमी का धावाचा पण आहे, बॉलिंग टाकायची. जवत नको, चल उठ. मनोजचा ताट आलेले आहे, बघू शकता तुम्ही.
कांदा बिंदा नाही का? नाही ना, काही नाही ना.
हो ना.
प्रेम आहे.
हा हो.
प्रेम.
सापकारांचा प्रेम आहे मला.
या. हे काय माझ्या घे जाऊ ना बार होता का एकमेकांना आता. पीस बघू शकता, नरम नरम घेतलेले आहे. याचा अर्थ नरम नरम भाव आवडत आहे याला.
चांगलं कमबॅक यशस्वी चांगलं कंट्रोल केलं.
चला, मी इथल्या राजा घेतो, आपल्याला इथं जमणार नाही थांबून. न विश्वास बघू शकता, वापस उठायला नाही लागा म्हणून बॅकअप थाली पण चोरीला घेतलेली. विश्वास आहे, काय चालू आहे?
कसं आहे जरा मनोजच्या पावलावर पाऊल ठेवून हे निर्णय मी घेत आहे.
यशस्वी केली आपण आहे याच्यामध्ये आणि आधी दाखवलेलं की धावसंख्या 4 धावा धावफलकावर.
मॅच चालू आहे, इथे वॉर्मअप पण करायला बनवलेले. मनोज शक्तिमान कमॉन.
55 लक्ष आहे. जय महाराष्ट्र भोईरगाव.
ते गोल भिंगाचं आहे. काय काय आहे, काय आहे? Sape क्रीडा नगरीमध्ये खूप सुंदर अशी सोय केलेली.
स्पर्धा विनंती करतो, जसं या स्पर्धेमध्ये एकही रुपया न घेता प्रत्येक स्पर्धामध्ये खेळण्याची संधी मिळते, त्यांना 500 रुपये आजच्या दिवसामध्ये आपण कालच अनाउन्समेंट केली.
फ्लेक्सिबल आहे रे. आगा चिकनचा बुक्का होईल आतमध्ये खाल्लेला नसेल दादा पण.
जेवणाचा आस्वाद तुम्ही सर्वांनी घ्या आणि जेवण करून घ्या. धावसंख्या 5 धावा धावफलकावर. जेवणामध्ये जागेवर राहिलंच पाहिजे.
वारलीपाडा संघाचे कर्णधार खूप फॉर्मला आहेत.
एक माझ्या टीव्ही स्टँडकडे माझं लक्ष जात आहे की मॅच बघूनच जेवण येतील असं वाटतंय मला.
बेस्ट बॅटर काय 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 तारा काय झोड घेतले नुसती. आपल्याला पण हरवले दोन तीन वेळा. त्यांचा बदला घेऊ आपण लवकर.
आयोजक, नियोजक, तसेच समालोचक, पंच, लाईव्ह स्कोरर, कॉमेंटेटर सर्वांसाठी जेवणाची
एवी का बल्ला किती रे? एवी का बल्ला मचारे हल्ला ना भाई. पण अथर्व सर आपल्याला भेटलेले आहेत. अथर्व सरासाठी मी 100चा पेट्रोल टाकून इथे आलेले Sape क्रीडा नगरीमध्ये.
हुक करायचा प्रयत्न होता. हलकीशी लिडिंग एज घेतली. चेंडू विकेट किपरच्या जाऊन हातामध्ये विसावतोय आणि पहिलं यश प्रथमेश आपल्या संघामध्ये देतोय.
हा नाही, इथे ताई मॅजिक ओव्हर टाकलेली गोरसे विरुद्ध.
प्रथमेश विषय पहिलं यश संघामध्ये
चालू मॅच. मित्रांनो, या डगआउट मध्ये असलेल्या दोन संघांना विनंती करतो मी, वारलीपाडा आणि कणबोलीला का जेवणाची सोय आहे तिथं. तुम्ही इथं पासावल्या ना तुम्ही असं तर जेवून घ्या मस्त. हा नाही नाही, काय नाही होणार.
एकही रुपया न घेता
मग आमचा फायदा आहे म्हणून मी सांगत आहे तुम्हाला, जेवा मग पक्की ढेऱ्या वारवा रन बिन होणार नाही तुम्हाला.
ही स्पर्धा बघतोय.
18 फेब्रुवारी 2 मार्च स्पर्धेमध्ये यावर्षी आपण बघतोय अनेक
नाही, घ्या, जेवून घ्या. मित्रांनो, पोराही काही विचारला नाही तर शाकाहारीची सोय पण नाही, तर माझा मनात पोट भरायला लागेल. तर इथं आपण आता चायनीज वेल खातो.
गतवर्षी शब्द दिला होता कमिटीने,
पैसे नाही का?
नाही भावा, शपथ पैसे नाही.
मला पण असं ब्लॉग चालू करायला.
10 रुपये दिले. 10 रुपयात नाही बाबा, 20 रुपयाला आहे. धन्यवाद, धन्यवाद.
ब्लॉग करतो.
30 रुपये आपली युट्यूबची कमाई. काय काय?
तुझ्यातलं पण याला ते काहीतरी खाला याचा.
ब्लॉगचे फायदे.
मला आयटमला फिरायला दे दादा, 500 रुपये दे. हा, याला दे. बोल, हे ब्लॉग चालू आहे दादा. हे भीक मांगा धंदा करायला पैसे नाही.
तर मित्रांनो, भोईरपाडा संघ हारलेली आहे. भोईरपाडा संघ हारलेला आहे. नाही, याई हरवलेले आहे, याई. हा?
टप्पू आपल्या आयुष कामाने.
हो, माग मारायला चाललाय. ऑलरेडी मारलेला बॉल मागच जातो, तरी अजून मागे मारायला जातो. कुणाल जर तुम्ही सामना गमावला, कसे काय कारण असेल, काय चुका झाल्या तुमच्याकडून? कुणाल सर लाजत आहेत. इंटरव्ह्यू आपण पोस्टपोन करूया. मित्रांनो, चालू मॅच आहे वारलीपाडा आणि वाहुली आणि आम्ही मॅच बघता बघता सध्या गोला एन्जॉय करतो. चला, गोला खातो. आपली मॅच लागायला टाइम आहे, तर आता आराम पण करतो थोडा. आकाश, आकाश, तुम्ही भोजनाचा आनंद घेतला, मग तुम्ही काय प्रेक्षकांना सांगू इच्छिता, भोजन कसं आहे काय? हा गुच्छा. माझं तर इच्छा आहे संध्याचे डबं भरून न्यायचं मस्त संध्या, काहीतरी युनिक, काहीतरी नवीन. हे काय सोनपापड्या विनपापड्या. चला मित्रांनो, आता ही मॅच झाल्यानंतर आमची आता मॅच आहे आणि आम्ही टॉस जिंकून फिल्डिंग घेतलेली. चला मग, आता आम्ही चाललो फिल्डिंगला. बाकीचा अख्खा आपल्याला प्रथमेश दाखवणार आहे.
आलेले आहेत भाजनवाले, तो पहिला त्यांचा हत्यार.
समय पर नहीं आते हैं. चलिए, बगैर कपड़े से भी आ सकते हो, मतलब जो कंपलसरी ड्रेस कोड है, कपड़ा तो रहेगा, ऐसा नहीं. चलिए, बहुत बढ़िया गेंद देखिए यहाँ से निकलता हुआ.
सोनाला सावलीत ठेवलाय, त्या एक काम चांगलं केलंय.
आइए, टूर्नामेंट के रूप में यहाँ से.
इथून घे सगळ्यांना, बाकी नंतर कोणाला नाही घेतलं चालेल.
ते वाफाल्याची पोरा.
वापस बाउंड्री लाइन के बाहर मुन्ना और एक बड़ा हिट खेलने के इस बार फिर से मौका दिए हैं और इस
मित्रांनो, 23 रन झालेला, आमचा 12वा फिल्डर नव्हता, त्यामुळे आम्हाला 2 रनांची पॅनल्टी, असं करून काहीतरी 25 रन करायचे. तर त्याला सलामीवीर आमचे गेलेले आहेत देवराज आणि विश्वास जाधव.
भी सम्मान किया जाएगा.
चला, मॅच बघूया आता.
संतोष सत्ता ने देखिए पॉइंट नजदीक लिए यहाँ से.
और क्या ढूंढ लिया भाई यहाँ से.
शाबास.
मस्त मस्त.
एक बार गेंद गली में निकली तो फिर दिल्ली चली भाई, क्योंकि थर्ड मैन एकदम से खुला रहता है.
आकाश जिंकलो.
चौके के साथ साथ मैच को जीते यहाँ पर
त्यांच्यावर उचलतो का?
रायगांव के. देखिए बात करेंगे अगले
इसच हा नाही, कशी जिंकलो इसच मॅच आपण.
लेकिन प्राइस काफी लेकर जाएंगे, चार लेकर जाएंगे. सुरेश दादा पाटिल देखिए बात करें,
घे घे, तुला फोटो काढ ना त्याच्याकडे.
बहुत अच्छे ऊंचे कद के गेंदबाज है.
Thank you sir.
और चलिए आप चलेंगे 8वां नंबर मैच की तरफ. देखते हैं यहाँ से एक धमाल से नियुक्ति और शुरू हो रहा है यहाँ पर.
मग बसतो ना, 0 पॉइंट मध्ये बसतो, 0.5.
एल एल दिले.
साथ ही साथ बोली में भी हम
चला गाईज, बाकीचा आपण पहिले खाऊन घेऊया, नंतर आपण हेल खपूया.
फिल्डिंग करू, बॉलिंग करू.
काल दिसता ना तुम्ही.
म्हणजेच वाफाळे संघ घोषित केलेला हा संघ आहे.
काल दिस शपथ ना, काल दिसता. चला.
संदेश पाटील, कृष्णा पाटील, प्रतीक जाधव आणि सुरेश पाटील यांच्या माध्यमातून त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार इथे व्यक्त करतो.
आज तो खेळाडू बोला बॅट फिरत नाही तरी तीन चार वारा वर वरलं.
मला तू त्या एंडचा 6 बॉल खेळला असतं ना, 4 गेले.
Wankhede स्टेडियमच्या PTC स्टेडियमच्या सुद्धा माध्यमातून आम्हाला मदत झालेली आहे.
तर मित्रांनो, आता चिंचवले
विवेक जाधव साहेब,
टायला स्ट्राईक केली तिथेच मला लफडा आला.
आणि
साहेब, सामनावीरचा घोषित करण्यात केलेलं आहे.
वाफाले लागलेली आहे बी. त्यातली जी जिंकेल ती आपल्याला लागणार आहे तिसऱ्या राऊंडसाठी.
संदेश पाटील प्रतीक जाधव यांच्या माध्यमातून सामनावीरचा पुरस्कार देत
मित्रांनो, वारलीपाडा आणि वाफाले मॅच चालू आहे.
दूर है.
30 रन पाहिजेत. पण या पोरांचा काय म्हणणं आहे, पोरा बोलतात सकाळपासून माझी बोनी नाही झाली. बोनी कसली झाली नाही का? सकाळपासून एक बॉल पण नाही टाकलेला करतो. आता बोलतो वहील बोनी. ए बघ ना इकडे, ऐ वहील घे बोनी आता तुम्हाला.
अगर हर चीज हो जाता तो नहीं रहता.
शॉट. चला मित्रांनो, वारलीपाडा जिंकलेली आहे अशा तऱ्हेने.
4 रन तो मिला ही
आणि आता आता आपली फिल्डिंग आहे, तर एक इनिंग नंतर डायरेक्ट भेटूया.
और इसके साथ बात करेंगे.
मोबाईल देतो ठेवून, न्याला असता मी आतमध्ये मोबाईल, पण अलाउड नाही ना. चला मग भेटूया डायरेक्ट आता एक इनिंग झाल्या. कॉंग्रॅच्युलेशन भावा.
प्रोव्हाइड करणार आहेत. सो ऑल the best
धन्यवाद.
मित्रांनो, आमचा झालेला आहे बुक्का.
last मॅचसाठी.
लय बेकार, लय बेकार हरवला आम्हाला.
उद्या संघ एकूण आपल्या दिवसात पुढे तुम्हाला पाहायला मिळतील.
असंच तुम्हाला पक्क पाजवायला पाहिजे.
उद्या शनिवार तिसरा दिवस या स्पर्धेचा. Sape गावदेवी Sape, गणेश कोकसे, बाबनदेव कुरुंग, त्यानंतर 15 धावांची खेळी केली, एक षटक टाकलं, एक विकेट काढली.
चला मग आता निघतो घरी जातो आता. काय नाराज चेहरे आमचे. कॉंग्रॅच्युलेशन भावा, काम काढा आता.
सो प्रथमेश विषय ठरलाय मॅन ऑफ the match सामनावीर.
असा ना जायला हारला आम्ही ना, तुम्ही नाराज आहे.
जायला तुम्ही ना आम्ही एकच नाही.
दिवस संघाचा.
नरेश राऊत पण आलता आपली मॅच बघायला, पण त्याला नाराज केलेले. आता काय सांगू, आम्हीच नाराज झाला. जाऊ दे आता, आता काय. चला मित्रांनो, आता डायरेक्ट थेट भेटूया आपल्या भादाणे क्रीडा नगरीमध्ये. तर आता निघालेले आम्ही, तर इथले आता निघालेले.
स्पॉन्सर आला बघ, स्पॉन्सर आला बघ. साईज आला, स्पॉन्सर आला बघ.
मित्रांनो, 12 18 बॉला 36 करायचे होते, ते आम्हाला नाही झाले. 20 रनाने हारलो काहीतरी, मॅच लय वाईट हारलो. चला मग आता डायरेक्ट भेटूया आपण तिकडे.
विषय काय झाला?
आपल्या अंडर 24च्या इथे मॅच आहेत, तर आता तिथं डायरेक्ट आलेलो आहे आपण. केसांची बट यार माझी.
तर आता उद्या पण आमची इथे मॅच आहे, त्यासाठी आता बघूया, तोडकी मोडकी प्रॅक्टिस करूया. चला मग डायरेक्ट प्रॅक्टिस करतो आता. चला मित्रांनो, आजचा प्रॅक्टिसचा दिवस झालेला आहे. खूप मस्त मजा आली. आणि ओमकार विश्वासने ओमकारला बॉलिंगला पाठवलेलं आहे, एवढा भारी टाकाला.
बॉल 14 रन वाचवायचे होते, चारच बॉलात 14
जे लवकरच मॅच खलास झाली. चला मित्रांनो, भेटूया उद्या, इथे आमची मॅच आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. लाईक करो, फॉलो करो, ठोको ताली. Bye bye.
Bye bye.